एमडी विक्री करणारे दोन जण युनिट दोनच्या जाळ्यात. नाशिक परिमंडळ दोन हद्दीत अवैधरित्या एमडी विक्री करणारे इसम यांची माहिती काढत गस्त करत असताना गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार नितीन फुलमाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इसम नामे जय फिरके, अंदाजे वय तेवीस ते चोवीस वर्ष, रंग सावळा, अंकुश चौधरी वय अंदाजे चोवीस ते पंचवीस वर्ष, रंग सावळा यांच्याकडे एम डी हा अंमली पदार्थ असून दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून तीस ते दहा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान जनार्दन स्वामी पुला शेजारी नांदूर नाका, जेल रोड, नाशिक येथे एम डी मॅफेड्रॉन पावडर या अंमली पदार्थाची विक्री करण्याकरिता येणार आहेत अशी बातमी मिळाल्यावरून सदर बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील, अंमली पदार्थ विरोधी पथक व गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी नाशिक शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेडके, पोलीस विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार नितीन फुलमाडी, सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे, चालक पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून पाच मिनिटांनी रात्री नीळकंठेश्वर महादेव मंदिरा शेजारी असणाऱ्या पायऱ्यांवर जनार्दन स्वामी पुला शेजारी नांदूर नाका, जेल रोड, नाशिक येथे सापळा लावून जय सुनील फिरके वय पंचवीस वर्ष, राहणार ठी घर नंबर नऊ, अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिक रोड हा चाळीस हजार रुपये किमतीचा आठ ग्रॅम वजनाचा एम डी मॅफेड्रॉन अंमली पदार्थ, अंकुश शांताराम चौधरी वय चोवीस वर्ष, राठी सी जी एक, म्हाडा colony, MHADA building, Ashwini colony, Samangaon road, Nashik road हा पंचवीस हजार रुपये किमतीचा पाच ग्रॅम वजनाचा एम डी मॅफेड्रॉन अंमली पदार्थ असा एकूण पासष्ट हजार रुपये किमतीचा तेरा ग्रॅम वजनाचा एम डी मॅफेड्रॉन अंमली पदार्थ विक्री करण्याकरिता बेकायदेशीररित्या घेऊन कब्जात बाळगताना मिळून आला. त्याच्याकडून मोबाईल फोनसह एकूण पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तरी आरोपितांविरुद्ध पोलीस हवालदार नितीन फुलमाडी यांनी आडगाव पोलीस ठाणे येथे सरकारतर्फे फिर्यादी होऊन गुन्हा दाखल केलाय. दोन्ही आरोपी यांना पुढील कारवाई कामी आडगाव पोलीस ठाणे येथे जप्त मुद्देमालासह देण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.